प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. करून करून भागली आणि देवपूजेला लागली, मराठीमधली एक म्हण आहे. मराठी भाषा ही सर्वार्थाने समृद्ध भाषा आहे. मराठीमध्ये अशा हजारो म्हणी आहेत ज्या रूढार्थाने सर्वव्यापी म्हणी आहेत. आताही ही जी म्हण आहे, करून करून भागली देवपूजेला लागली, म्हणजे एखादं वाईट कृत्य करायचं आयुष्यभर आणि नंतर सन्मार्गाला लागायचं, ह्या गोष्टीला प्रतिध्वनित करण्यासाठी ही म्हण वापरण्यात येते. सध्या ही म्हण प्रचंड व्हायरल झालेली आहे किंवा ट्रेंडिंगला आहे, ती ट्रेंड झालेली आहे. याला कारण महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेली, महाराष्ट्रातील एका कुलकर्ण्याच्या घरामध्ये जन्माला आलेली ममता कुलकर्णी ही नटी, पूर्वाश्रमीची चित्रपटांमधली अभिनेत्री, तिच्या अनुषंगानं करून करून भागली देवपूजेला लागली ही म्हणा सध्या सर्वत्र प्रचारात आलेली आहे, वापरण्यात येत आहे. त्याला कारण ममता कुलकर्णी यांच्याबद्दल एक बातमी आलेली आहे जी सर्वांना, संपूर्ण देशातल्या लोकांना माहीत पडलेली आहे मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून, की ममताने संन्यासी जीवन अवलंब करून ती एका आखाड्याची धर्मगुरू बनली आणि त्यावरून अर्थात तिला ट्रोल करण्यात येत आहे. अर्थात तिनं काय करावं, काय करू नये, तिनं कोणत्या पद्धतीनं आपलं जीवन व्यतीत करावं, ते अगोदर कोण होती, काय करत होती, आता काय करते, अगोदरच्या काळात तिनं चित्रपटातून प्रसिद्धी मिळवली, ती तिच्या दर्जेदार अभिनयानं मिळवली की आणखी काही टुकार गोष्टींमुळे मिळवली, हा प्रश्न वेगळा आहे, हा मुद्दाही वेगळा आहे. तिने काय करावं आणि काय करू नये हे सुद्धा आपण ठरवणारे कोणी नाही. तिला पूर्णपणे तिच्या आयुष्य जगण्याचे स्वातंत्र्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे. तमाम लोकशाहीवादाच्या रक्तात पेटलेले महामानव मानवी स्वराज्याचे महान संस्थापक, भारतीय संविधानाचे महान शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून भारतीय नागरिकांनी काय करावं, वैयक्तिक जीवनात काय करू नये याचे पूर्णपणे स्वातंत्र्य त्यांना दिलेलं आहे आणि त्यानुसार भारतामधला प्रत्येक नागरिक आपलं जीवन व्यतीत करतो. कोणी कलेक्टर बनलाय शिकून सवरून, कोणी देशाचे प्रधानमंत्री चाय विकून म्हणा, म्हणजे बोलण्याचा मुद्दा की या देशाचे कोणी प्रधानमंत्री बनले, कोणी राष्ट्रपती बनल्या. ज्या महिलांना कालपर्यंत घराच्या बाहेरचा उंबरठा माहीत नव्हता त्या महिलांना बाबासाहेबांनी, बाबासाहेबांच्या संविधानानं देशाच्या सर्वोच्च पदी, राष्ट्रपती पदावरती, प्रधानमंत्री पदावरती, कलेक्टर पदावरती, मंत्री पदावरती, आमदार, खासदार, नगरसेवक, असंख्य गावच्या सरपंच पदापर्यंत ह्या महिलांना सर्वोच्च पदावरती बाबासाहेबांच्या भारतीय संविधानानं नेऊन ठेवलंय आणि प्रत्येकाला आपलं जीवन व्यतीत करण्याचा अधिकार बाबासाहेबांनी दिला. त्यामुळे ममता कुलकर्णीनं कसं वागावं, काय करू नये, काय करावं हे आपण सांगणारे कोण? अर्थात ममता कुलकर्णी अगोदरच्या आयुष्यामध्ये ती 22-23 वर्षाआधी ती चित्रपटांमध्ये काम करत होती. मध्यंतरी तिने ते चित्रपटातलं काम बंद केलं. ती कुठं होती हे सगळ्यांना माहिती आहे. मी पुन्हा त्याच्याबद्दल उहापोह करणार नाही, पुढं नंतर बोलणारच नाही. परंतु आता अचानक ती भारतामध्ये प्रकट झाली आणि थेट कुंभमेळ्यात गेली. कुंभमेळ्यात गेल्याच्या नंतर तिनं ती संन्याशीपणा पदाची काहीतरी संन्याशीपणाची विधी दीक्षा घेतली आणि तिला एका किन्नर या आखाड्याच्या एका किन्नरांच्या एका आखाड्याची तिला प्रमुख बनवलं, तिला धर्मगुरू बनवलं. अर्थात तिला धर्मगुरू बनवावं, आणखीन काही शंकराचार्याच्या पदावरती तिला न्यावं, हा तो त्या धर्मातला विषय आहे, त्याबद्दलही आपण या ठिकाणी काही बोलणार नाही. परंतु आज ममता कुलकर्णीबद्दल हा व्हिडिओ बनवताना मला हा व्हिडिओ का बनवावा लागतो? ममता कुलकर्णीनं फार मोठं काही तीर मारलाय, फार मोठा पराक्रम केला किंवा ती दखलपात्र आहे, तिची दखल घ्यावी म्हणून हा व्हिडिओ बनवतोय का? तर बिलकुल नाही. ममता कुलकर्णीचं इतकं काही कार्य कर्तृत्व नाही की तिच्याबद्दल मी माझ्यासारख्यांनी व्हिडिओ बनवावा. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याच्या मागचं कारण तिनं जी दीड शहाणपणा दाखवला, जी अकलेचे तारे तिनं तोडले, त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तिने थेट जिचा मला वाटतं बुद्धीशी काही संबंध नाही, ज्या महिलेचा काही मला वाटतंय ज्ञानाशी काही संबंध नाही, चित्रपटसृष्टी कलाकार म्हणून ठीक आहे किंवा आता एक धर्मगुरू म्हणून ठीक आहे, संन्यासी म्हणून ठीक आहे, परंतु थेट गौतम बुद्धांशी तुलना करावी, स्वतःची तुलना तथागत गौतम बुद्धांशी. बुद्ध कोण आणि ह्या बाई कोण?
तथागत बुद्धांनी म्हणे महाल सोडला, तशी मी पण संपूर्ण तथागत बुद्धांनी ज्या पद्धतीनं महाल सोडला, ऐश्वर्याला लाथ मारली, राजेपदाला लाथ मारली, तशी मी सुद्धा ऐश्वर्याला लाथ मारून माझ्याकडे 10-10 नोकर आहेत, माझ्याकडे 2-2 गाड्या आहे, संपत्ती आहे, दौलत आहे, या सगळ्यांना लाथाडून मी संन्यासीन बनले. तथागत बुद्धांशी तुलना करणारी, स्वतःची तुलना करणारी, तथागत बुद्धांनी सत्य शोधण्यासाठी, दुःखावरती मार्ग शोधण्यासाठी, या मानव जातीला दुःखमुक्त करण्यासाठी राजेपदाला, ऐश्वर्याला, धनसंपत्तीला लाथ मारली आणि तथागतांनी सत्याचा मार्ग धरला, ज्ञानाचा मार्ग धरला. ज्ञान प्राप्त झाली, बोधी प्राप्त झाली आणि तथागतांनी प्राप्त झालेल्या ज्ञानाचा वापर, उपयोग अखिल मानव जातीच्या कल्याणासाठी केला. ममताबाई, गेल्या 22-23 वर्षाच्या नंतर तू अचानक भारतामध्ये आली. कुठं होती इतक्या दिवस? तू कुठं होती? कोणत्या जेलमध्ये होती? कोणत्या तुरुंगात होती? काय करत होती? का तुला पकडलं होतं पोलिसांनी? अंमली पदार्थाच्या आरोपाखाली ना, तस्करी केल्याच्या आरोपाखाली ना. आणि बुद्धाबरोबर तू तुलना करते. अर्थात ममता कुलकर्णी ज्या संप्रदायाच्या प्रमुख बनल्या किंवा ज्या धर्मामध्ये त्यांनी दीक्षा घेतली, त्यातल्या कोणत्याही देवी देवतेशी त्यांनी स्वतःची तुलना केली असती तर आम्हाला काही त्याबद्दल आक्षेप घेण्यासारखं काही नव्हतं. परंतु तथागत हे विज्ञानवादी, हे बुद्धीचे महासागर, जिथून ज्ञान जन्माला आलं ते बुद्ध. बुद्ध तथागत बुद्धांपासून ह्या जगाला म्हणजे ज्ञानाचे ते एक प्रकार जनक आपण त्यांना म्हटलं पाहिजे. त्या बुद्धांशी तुलना तुझ्यासारखी एक नटी पूर्वाश्रमीची आणि आता एका संप्रदायाची साधू संन्यासीन बनलेल्या महिलेनं करू नये. महिलाचा आम्ही आदर करतो, सन्मान करतो आणि म्हणून तुला या अतिशय सौम्य भाषेमध्ये या ठिकाणी बोललेलो आहे. पुन्हा तथागत बुद्धांशी स्वतःची तुलना करण्याचा प्रयत्न, अश्लाघ्य प्रयत्न कोणीही करू नये. तथागत तथागत आहे. तथागत या शब्दाचा पहिल्यांदा अर्थ समजून घे आणि नंतर काही बोलण्याचं धार्ष्ट्य दाखव. तोपर्यंत नमो बुद्धाय. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.